तुमच्या त्वचेवर पांढरे चट्टे दिसायला लागले असतील, तुम्हाला सुरमा नावाच्या त्वचा रोगाची लागण झालेली असेल तर या पांढऱ्या गोकर्णीच्या मुळ्यांचा सांगितल्याप्रमाणे वापर करा. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदला लाईक आणि फॉलो करा. सुरमा हा त्वचारोग सफेद कोड या त्वचारोगापेक्षा वेगळा असतो. मानेवर, छातीवर शक्यतो सफेद रंगाचे चट्टे तयार होतात आणि विशेष म्हणजे त्यांना खाज आणि कधीकधी उग्र वास देखील असतो. या आजाराला काही ठिकाणी शिंदा किंवा सिबला या नावाने देखील ओळखले जाते. अशा सुरम्यासाठी या पांढऱ्या गोकर्णीच्या मुळ्या अत्यंत उपयुक्त असतात. पावसाळ्यात आपोआप उगवणारी ही वनस्पती अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असते. पांढऱ्या गोकर्णीच्या वाळवलेल्या मुळ्या देखील आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध होतात. पांढऱ्या गोकर्णीचे मूळ स्वच्छ धुवून ते दगडी सहाणेवर पाण्यासोबत उगाळून घ्यायचे आणि सुरमा असलेल्या ठिकाणी ही पेस्ट दररोज सकाळ संध्याकाळ 5 ते 10 मिनिटांसाठी लावून ठेवायची आहे. खूपच नाजूक सेन्सिटिव्ह त्वचा असणाऱ्यांनी.